पंकजभाई पाटील, बागल साहेब तसेच सर्व शिवसैनिक, माझे एक धनगर समाजाला एक आश्वासन आहे की बाबांनो, काय जरी झालं तरी तुमच्या पूर्ण उपोषणाला आमचा तुमच्यासोबत कायम राहतो. नुसता इलेक्शन आलंय आणि त्यापुरता आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊन निघून जाणार नाही. तर हा विषय आम्ही आम्ही खासदार साहेबाला बोलणार, आमदार साहेबाला बोलणार, हाच विषय आम्ही उद्धव साहेबांना सुद्धा कळवणार. आणि हा विषय तुम्ही ताणून धरण्यापेक्षा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने हा विषय तुमचा आम्ही मार्गी लावून देतो असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. त्यानंतर धाराशिव शहराचे शहर प्रमुख गटनेते आमचे मित्र सोमनाथ गुरव आपणास मार्गदर्शन करतील.
मागील मागील दोन दिवसापासून माझे सकल धनगर समाज बांधव या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की धनगर समाजाला एस टी आरक्षणाचं प्रमाणपत्र देण्यात यावं. ही मागणी धनगर समाज बांधवाची बऱ्याच वर्षापासून आहे, परंतु सरकार हे काय राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे मी कुठल्या कुणावर आरोप प्रत्यारोप करणार नाही. कारण धनगर समाज बांधवाला खरंच या गोष्टीची आवश्यकता आहे. त्यांनी या वेळोवेळी या बाबतीत लढा पण या, या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये उभा केलेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांच्या मागणीची दखल कुठल्या सरकारने घेतली नाही. परंतु राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या धनगर समाज बांधवाची मागणी त्यांनी तात्काळ मान्य करावी, अन्यथा येणाऱ्या या निवडणुकीमध्ये या सरकारला सत्ताधारी जे लोक आहेत त्याला याची किंमत मोजावी लागणार आहे. कारण आपण किती दिवस लोकांना असं खेळत ठेवणार आहेत. आज आपण बघतो की राज्यामध्ये मराठा समाज बांधव आंदोलन करत आहेत, उपोषण करत आहेत, ओबीसी समाज बांधव त्यांचं आंदोलन चालू आहे, आज धनगर समाज बांधवाचं आंदोलन आहे. परंतु सरकारला या कुठल्या गोष्टीचं घेणं देणं नाही. सरकार फक्त वेळ काढूपणा करत आहे. सरकारला विनंती आहे की मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी बांधव असतील, यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्या व या ठिकाणी जे उपोषण चालू आहे या उपोषणाला माझा मी पाठिंबा देतो व उपोषण करताना पण मी सांगू इच्छितो की त्यांनी आपल्या तब्येतीची पण काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपण थोडं कमी बोलावं, कारण आल्यानंतर प्रत्येक व्यक्ती आपल्याला बोलण्यासाठी हे करतो, परंतु पाणी जास्तीत जास्त पिणं गरजेचं आहे, कारण मी तीन वेळेस उपोषण केलेलं आहे, त्यामुळे मला याची माहिती असल्यामुळे मी माझ्या बांधवाला सांगत आहे. या ठिकाणी मी आलो आणि माझा मी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल मी या आयोजकाचे आभार म्हणून माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो.